नमस्कार, Tej Marathi news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपला आजचा विषय आहे महाराष्ट्र कुठे चाललाय. होय, आज महाराष्ट्र कुठं चाललाय असा प्रश्न जो तो विचारायला लागलेला आहे. त्याचं कारण म्हणजे आपण जर पाहायला गेला तर लोकसभेच्या निवडणुकीनंतर या महाराष्ट्रामध्ये कुठंतरी हिंदू आणि मुस्लिम या दोन समाजात दुरावा निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आपण पाहायला गेलात तर तीन ते चार दिवसांपूर्वी विशालगडावरती अतिक्रमण हटाव या मोहिमेसाठी छत्रपती संभाजीराजे यांनी आंदोलन करण्याचा पवित्रा घेतल्यानंतर या ठिकाणी छत्रपती संभाजीराजे पोचण्या अगोदरच शिवभक्त पोचले आणि या ठिकाणी अतिक्रमण हटवण्याचा प्रयत्न केला किंवा त्या ठिकाणी असणारी जी घरं दुकानं यांची तोडफोड केली, गाड्या जाळल्या, अशा पद्धतीच्या बातम्या प्रसारित झाल्या. आपण पाहायला गेलात तर छत्रपती संभाजीराजे पोचण्या अगोदरच ह्या गोष्टी घडल्या. मात्र छत्रपतींनी देखील त्या ठिकाणी जाऊन आंदोलन केलं आणि सांगितलं जोपर्यंत हे अतिक्रमण हटत नाही तोपर्यंत मी या ठिकाणून हलणार नाही. मग त्या त्यावेळेस मुख्यमंत्री महोदयांनी या अतिक्रमण हटवण्यात हटवण्यात येईल अशी भा असं आश्वासन देऊन दुसऱ्या दिवशीच अतिक्रमण हटवायला सुरुवात केली. अतिक्रमण हटवण्यासाठी कोणत्याही ना मुस्लिम समाजाचाही विरोध आहे असं ति तिकडूनही बोलता येत नाही. मात्र जर पाहायला गेला तर आज महाराष्ट्रामध्ये दोन समाजामध्ये कुठंतरी दुरावा निर्माण होतोय हे मात्र आता जवळपास निश्चित व्हायला लागलेलं आहे. कारण आपण जर पाहायला गेला तर लोकसभेच्या निवडणुकीनंतर या महाराष्ट्रात हिंदू आणि मुस्लिम असे दोन समाज वेगवेगळे झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. यापूर्वी दहा वर्ष भारतीय जनता पार्टीची सत्ता केंद्रामध्ये होती, महाराष्ट्रामध्ये देखील एकोपाने चालले होते. त्यावेळेस मात्र अशा कुठेही बातम्या प्रसारित झाल्या नव्हत्या. मात्र या निवडणुकीत दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी पाहायला गेला तर एक प्रकारे मुस्लिमांमध्ये नेरेटिव्ह पसरवण्यात आलं की या देशामध्ये हिंदू आणि मुस्लिमांमध्ये मुस्लिम समाजामध्ये नेरेटिव्ह पसरवण्यात आलं की हे सरकार हिंद मुस्लिम विरोधी आहे आणि अशा भावनेने बहुतांश ठिकाणी मुस्लिम समाज बांधवांनी भरभरून महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीच्या उमेदवारांना मतदान केलं, त्यांना निवडून देखील दिलं. मात्र त्यानंतर या दोन समाजात हिंदू मुस्लिम हा कुठंतरी दोन द पाहायला मिळत आहेत. कारण एकतर्फी तुम्ही हिंदुत्वाच्या विरोधात मतदान केलं हे सिद्ध झालं आणि आता हिंदू आणि मुस्लिम हे दोन समाजामध्ये कुठंतरी दुरावा पाहायला मिळतोय. याचाच जर अर्थ आपण जर पाहायला गेलात तर या ठिकाणी जर आपण लोकसभेच्या निवडणुकीनंतर जर या ठिकाणी पाहायला गेला तर मोठ्या प्रमाणात कुठं ना कुठंतरी हिंदू आणि मुस्लिमांच्या कुठं ना कुठंतरी वेगवेगळ्या पद्धतीच्या आपण आता घटना देखील पाहायला मिळत आहेत. मात्र या दहा वर्षापूर्वी दहा वर्षामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये अशा प्रकारच्या घटना घडल्या नाहीत असं आम्ही म्हणणार नाही. मात्र त्या पद्धतीचं हिंदू आणि मुस्लिम या दोन समाजात दुरावा पाहायला मिळाला नव्हता. मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला हा नेरेटिव्ह पसरवण्यात आला आणि या ठिकाणी आता हिंदू मुस्लिम वेगवेगळे धर्म आता एकमेकाच्या समोर उभे ठाकतायत की काय असा प्रश्न मात्र निर्माण झाला आहे. याच संदर्भात आज वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर, बाळासाहेब बाळासाहेब आंबेडकर यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला असता त्यांनी सरळ सरळ या प्रश्नाचं उत्तर देताना सांगितलं की जर का महाराष्ट्र कुठं चालला आहे हे जर तुम्हाला पाहायचं असेल, विचारायचं असेल, सम समजून घ्यायचं असेल तर तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, कॉंग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादीचे शरद पवार यांना विचारा. न नेमकं आता आपण पाहूया की नेमकं बाळासाहेब ठा आंबेडकर काय म्हणालेले आहेत.
वाद सध्या सुरू आहे ते विशालगडावर काय म्हणजे हे कुठं चाललंय हा महाराष्ट्र?
कुठं चाललंय? काँग्रेसला विचारा, शिवसेनेला, शिव उबाठा सेनेला विचारा, त्याच्यानंतर असं एन सी पीला विचारा की महाराष्ट्र कुठं चाललं आहे. लोकांनी त्यांना मतं दिलेली आहेत.
तर आता आपण ऐकून घेतलात वंचित बहुजन पक्षाचे अध्यक्ष प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांच्या भावना ऐकलात. त्यांचं म्हणणं सरळ सरळ रोख त्यांचा उद्धव ठाकरे, कॉंग्रेस आणि राष्ट्रवादीचे शरद पवार यांच्याकडेच दिसतोय. त्यामुळे जर पाहायला गेलात तर या ठिकाणी महाराष्ट्रात जे घडलं, जे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये घडलं त्याचंच हे चित्र आता पुढं येतं आहे की काय अशी आता भीती निर्माण झाली. कारण एक मुस्लिम समाज एकट्टा ज्या वेळेस महाविकास आघाडीकडे गेला त्यामुळे हे जे मुस्लिम आणि हिंदू हे दोन समाज वेगवेगळ्या पद्धतीने वाटेने चाललेत हे आता स्पष्ट झालं आहे. त्यामुळे या पुढच्या भविष्यात आणखीन काय काय पाहायला मिळेल हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र जर आपण पाहायला गेलात तर हिंदू आणि मुस्लिम हे समाज एकत्र गो गुण्यागोविंदाने राहावं अशी आमची तेज मराठीची देखील अपेक्षा आहे. मात्र जर का भविष्यात अशा पद्धतीचं कुणीही विष कालवून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करू नये ही आमची नक्कीच मागणी असेल. मात्र ह्या ज्या राजकीय पक्षांना आपल्या निवडणुकींची पोली भासताना दोन समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही याची काळजी देखील त्यांनी घेतली पाहिजे. कारण आज आपण प पाहिलात तर आरक्षणाचे मुद्दे गाजत आहेत, त्याचप्रमाणे हा आता नवीन हिंदू मुस्लिमांचा देखील मुद्दा गाजतोय. त्यामुळे भविष्यात येणाऱ्या निवडणुका दोन ते तीन महिन्यामध्ये येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अशा पद्धतीचं नेरेटिव्ह न पसरवता सरळ मार्गाने सरळ त्यांच्यावरती सरकारवरती जे काही आरोप असतील, विकास मुद्द्यावरती जे आरोप असतील ते करून आपली निवडणूक लढवावी अशी अपेक्षा नक्कीच आम्ही आमच्यामार्फत आपणासमोर मांडत आहोत.